सरकारने CAA हा कायदा आजपासून देशामध्ये अंमलबजावणी केला आहे. तब्बल 2019मध्ये, म्हणजे तब्बल 5 वर्ष विरोधकांच्या विरोधानंतर आज हा कायदा संमत झाला आहे आणि आजपासून हा कायदा लागू झाला आहे. नेमका काय आहे CAA आणि त्याला विशेषतः पश्चिम बंगालसारख्या ममता दिदींच्या राज्यांमधून विशेषतः का होत होता विरोध, या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आहे विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषक. तर CAA हा जो कायदा आहे संसदेमध्ये 2019मध्ये मंजूर झाला होता. या कायद्याचा अर्थ आहे सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट असं या कायद्याचं नाव असून विशेषतः बांगलादेश असेल, अफगाणिस्तान असेल आणि पाकिस्तान असेल या देशांमध्ये जे मायनॉरिटी आहेत, मायनॉरिटी म्हणजे अल्पसंख्याक आहेत, तेथील हिंदू अल्पसंख्याक हिंदूंमध्ये असतील, ख्रिश्चन असेल, बौद्ध धर्मी असतील आणि अशा प्रकारचे जे समाज आहेत त्यांना तिथे छळ केला जात होता. विशेषतः हिंदू असल्यामुळे त्यांना भारत देशामध्ये जर 6 वर्ष जर त्यांचं अस्तित्व असेल, विशेषतः डिसेंबर 31, 2014 पूर्वी जर ते भारतात स्थायिक झाले असतील तर त्यांना भारताचं नागरिकत्व मिळू शकतं, असा हा कायदा आहे. मग असं जर असताना ममता दिदींकडून नेमका त्यांना का विरोध होत आहे? या कायद्यानुसार 31 डिसेंबर 2014 पूर्वी भारत देशामध्ये जे हिंदू आहेत, शीख असतील, त्यामध्ये पारशी समाज असेल, ख्रिस्ती असेल आणि बौद्ध समाज, या समाजाचे जे लोक भारतामध्ये राहत होते, खरं तर त्यांना बेकायदेशीर असं आपण समजलं जात होतं. मात्र या कायद्यानुसार जर 6 वर्षांपेक्षा आणि 31 डिसेंबर 2014 पूर्वी जर ते भारत देशामध्ये स्थलांतरित झाले असतील तर त्यांना कायद्याने भारतीयाचं नागरिकत्व येऊ शकतं असा हा कायदा आहे. मग जर असा असेल तर त्याला ममता दिदींसारख्या ज्या पश्चिम बंगालमधून ज्या आहेत, खरं म्हटलं तर पश्चिम बंगालमध्ये मुस्लिमांची संख्या जास्त आहे आणि अशांना दिदी पाठीशी घालत आहेत. खरं तर भारताने जे मुस्लिम आहेत त्यांना भारतीय नागरिकत्व जे पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, अफगाणिस्तान असेल, खरं त्या ठिकाणी 90% जास्त मुस्लिम देश आहेत, त्यामुळे तिथे मुस्लिम अल्पसंख्याक नाहीत, जे हिंदू आहेत त्यांना त्यांच्यासाठी हा कायदा केला आहे आणि त्यांना खऱ्या अर्थाने भारतीय नागरिकत्व आताही प्राप्त होणार आहेत. मग असं असताना ममता दिदींसारख्याने यांना का विरोध केला पाहिजे? खरं तर 2019ला हा कायदा पास झालेला आहे. भारतीय नागरिक जे हिंदू आहेत, ज्या मुस्लिम देशांमध्ये राहत आहेत, त्यांचा खरं तर छळ होत होता. अशांना आपल्या भारत देशाने, मोदी सरकारने त्यांना आपलं भारतीय नागरिकत्व केलं आहे. तर आपल्याच भारतातील मुख्यमंत्र्यांना अशा पद्धतीने त्रास होणं हे कितपत योग्य आहे, यावर आता खरं तर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. खरं तर या कायद्यापूर्वी भारतीय नागरिकत्व घेण्यासाठी 11 वर्ष आपल्या भारत देशांमध्ये त्यांचं जर अस्तित्व राहणं असेल तर त्यांना भारतीय नागरिकत्व मिळू शकत होतं. मात्र या 2019च्या CAA या कायद्यानुसार जर 6 वर्ष जर त्यांनी भारत देशात त्यांचं राहणं असेल तर त्यांना हा नागरिकत्व कायदा मिळू शकतो. त्यामुळे मोदी सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की आम्ही त्यांना नागरिकत्व देत आहोत, त्यामुळे त्यांना कोणाचंही नागरिकत्व हिरावून आम्ही मात्र घेत नाहीत. त्यामुळे आपल्याच देशांमध्ये विरोध का, असं सरकारने आता विरोधकांना विचारलं आहे. त्यामुळे अनेक नागरिकांमध्ये जरी गैरसमज असला तरी हा कायदा अक्षरशः वेगळा आहे. ज्याला युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरी कायदा आपण म्हणत होतो, तो हा कायदा नाही. NCR जो कायदा आहे हा सुद्धा कायदा नाही. त्यामुळे हा कायदा 100% वेगळा आहे. आणि जे अल्पसंख्याक आहेत भारतातील, जे इतर देशांमध्ये हिंदू राहत आहेत, त्यांना भारताने जर त्यांना कुठेतरी भारतीयत्व दिलं असेल तर आपल्याच नागरिकांना किंवा इतर मुस्लिम बांधवांना त्रास होण्याचं काय कारण, असं सरकारकडून विचारलं आहे. त्यामुळे सरकारने जो CAA हा जो कायदा दिला आहे याबद्दल आपल्याला काय वाटतं? मोदी सरकारने घेतलेला जो अल्पसंख्याक हिंदूंसाठी घेतलेला जो निर्णय आहे तो कितपत योग्य आहे? आपलं मत कॉमेंट्स बॉक्समध्ये टाकायला विसरू नका व अजूनही Aadhar News आपण सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.